श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
धार्मिक तीर्थयात्रा का केल्या जातात? जाणून घ्या त्याचे महत्त्व. हिंदू धर्मात धार्मिक तीर्थयात्रा खूप महत्त्वाची मानली जाते. ट्रेकिंगची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का हिंदू धर्मात धार्मिक तीर्थयात्रा का केल्या जातात आणि त्याचे महत्त्व काय आहे? नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण सोशल मीडियावर रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांचे पुत्र अनंत अंबानी यांची पदयात्रा आजकाल खूप चर्चेत आहे. गुजरातमधील जामनगर येथील मोती खावडी येथून त्यांनी पदयात्रा सुरू केली असून ती द्वारकेपर्यंत जाणार आहे. अनंत अंबानी दररोज सुमारे दहा ते बारा किलोमीटर चालत असल्याचे सांगितले जात आहे. त्याचा ट्रेक एकशे चाळीस किलोमीटरचा आहे. त्याच्या चालण्याच्या दरम्यान तो देवाचे नाव घेतो आणि भजन गात असतो. हिंदू धर्मात चालण्याची परंपरा खूप जुनी आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का ट्रेकिंग का केले जाते किंवा त्याचे महत्त्व काय आहे? चला जाणून घेऊयात तीर्थयात्रेचे धार्मिक महत्त्व. धार्मिक श्रद्धेनुसार एखाद्या पवित्र ठिकाणी ट्रेकिंग केल्याने व्यक्तीचा आत्मा शुद्ध होतो. धार्मिक तीर्थयात्रेला जाऊन माणसाला मानसिक शांती मिळते. त्यासोबतच तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळतात. धार्मिक तीर्थयात्रा ही अध्यात्माची यात्रा मानली जाते. हिंदू धार्मिक शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की जो कोणी ट्रेकिंग करून भगवान शिव, श्री हरी विष्णू आणि देवी मा यांच्या पवित्र ठिकाणी पोहोचतो त्याला मोक्ष मिळतो. चालण्यामुळे शरीर निरोगी राहते आणि हृदयाशी संबंधित आजारांनाही प्रतिबंध होतो. पदयात्रेचे ज्योतिषशास्त्रीय महत्त्व नेमकं काय जाणून घ्या. ज्योतिषशास्त्रात धार्मिक तीर्थयात्रेला खूप महत्त्व देण्यात आले आहे. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की जो कोणी धार्मिक तीर्थयात्रा करतो त्याचे ग्रहदोष कमी होतात. विशेषतः धार्मिक तीर्थयात्रा केल्याने शनी दोष आणि साडेसत्तीचा प्रभाव कमी होतो. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहुकेतूची स्थिती अशुभ असेल तर धार्मिक तीर्थयात्रा करून या ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी करता येतात.
धार्मिक तीर्थयात्रेमुळे मंगळ ग्रहाशी संबंधित समस्यांपासूनही मुक्तता मिळते. जर एखाद्या व्यक्तीने धार्मिक तीर्थयात्रा करताना देवाच्या मंत्रांचा जप केला तर त्याच्या कुंडलीत शुभ ग्रहांची जोड निर्माण होते. पितृदोषाने ग्रस्त असलेल्या व्यक्तीसाठी धार्मिक तीर्थयात्रा करणे खूप फायदेशीर मानले जाते. पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी धार्मिक तीर्थयात्रा करावी असे ज्योतिषशास्त्रात म्हटले आहे. असे केल्याने पूर्वज आनंदी होतात आणि त्यांचे आशीर्वाद वाहतात. अनेक लोकांचा असा विश्वास आहे की पवित्र ठिकाणी चालल्याने आत्मा शुद्ध होतो, मानसिक शांती मिळते आणि देवाचे आशीर्वाद मिळतात. पदयात्रा ही केवळ एक यात्रा नाही तर एक आध्यात्मिक यात्रा आहे, ज्यामध्ये व्यक्ती त्याच्या शारीरिक मर्यादा ओलांडून श्रद्धा, शिस्त आणि आत्मनिरीक्षणावर लक्ष केंद्रित करते. ही धार्मिक यात्रा देवाकडून काही मागण्यासाठी नाही तर ती त्याच्या चरणी श्रद्धा आणि श्रद्धेने शरण जाण्याचे प्रतीक आहे. अनंत अंबानी यांची ही पदयात्रा ही त्यांच्या खोल भक्तीचे आणि समर्पणाचे प्रतीक आहे, जी ते देवाला अर्पण करत आहे. द्वारका शहराला हिंदू धर्मात एक विशेष स्थान आहे. हे भगवान श्रीकृष्णाच्या राज्याची राजधानी मानले जाते आणि येथे असलेले द्वारकाधीश मंदिर भक्तांसाठी एक पवित्र स्थान आहे. अनंत अंबानी यांचा हा प्रवास त्यांच्या वाढदिवसानिमित्त भगवान द्वारकाधीशांचा आशीर्वाद घेतल्यानंतर पूर्ण होईल. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.